बडतर्फ केलं किंवा काय काय कारवाई केली ही तेवढ्यापुरता मर्यादित न राहता ह्याला एका वेगळ्या इंटरनॅशनल लेवलनी बघण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे.
आपल्या देशातले लोक हे वेगवेगळ्या प्रकारे, कारण हे काय क्युरेटेड ड्रग्ज तयार करणं थोडं सोपं आहे, वेगवेगळ्या फॅक्टरीजमध्ये ड्रग तयार होत आहेत. आपल्या देशातले लोक हे वेगवेगळ्या प्रकारे, कारण हे काय क्युरेटेड ड्रग्ज तयार करणं थोडं सोपं आहे, वेगवेगळ्या फॅक्टरीजमध्ये ड्रग तयार होत आहेत. सरकारची पॉलिसी हीच असेल की ड्रग्सच्या केसमध्ये कोणाचा थेट सहभाग मिळाला तर त्या पोलीस अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी डिसमिस केलं जाईल.
अत्यंत महत्त्वाची प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. खरं तर आपण नेहमीच म्हणतो की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ चुकवता कामा नये. एकंदरीत ड्रग्सचा कशा प्रकारे हा नेक्सेस आहे ह्याचं एक उदाहरण मला वाटते ललित पाटील हे प्रकरण होऊ शकतो. म्हणजे एक ड्रग माफियाला कसं हॉस्पिटलमध्ये येरवडामध्ये असताना पण देखील टीबीचा कारण दाखवून 7 महिने पाहुणचार एका हॉस्पिटलमध्ये करण्याची घटना होऊ शकते. ती घटना होत असताना त्याच वेळीमध्ये एमडीचा साठा ससूनच्या गेटवरती आपल्याला सापडतो. त्यानंतर तो असलेला आरोपी फरार होतो आणि फरार झाल्यानंतर देखील सभापती महोदय त्याचा वावर हे बाजूला CCTV footage केल्यानंतर लेमन ट्री या हॉटेलमध्ये सापडतो. एक लोकप्रतिनिधीचा एवढाही आरोप केलं की लेमन ट्रीमध्ये काही वेगवेगळे प्रकार पण चालू होते, मी ते रेकॉर्डवर बोलत नाहीये. तुमचा उद्देश चांगला आहे, तुम्ही कारवाई करण्याची भूमिका घेतली, सर्व काय झालेलं आहे. मूलभूत सभापती महोदय दोनच प्रश्न माझे या निमित्ताने की हा एक नेक्सेस झालेला आहे, तुम्ही बडतर्फ केलाय, सर्व काय झालेलं आहे. आजही ज्यावेळी आपण आता इकडे बोलतोय अंचल केमिकल फॅक्टरीवरती आपले पोलीस धाड टाकण्याचं काम करतायत. 107 कोटी रुपयाचा ड्रग्ज हे खोपोलीमध्ये आज सकाळी हस्तांतर झालेले आहे. हा इंटरनॅशनल रॅकेट आहे आणि या माध्यमातून ह्याचा कुठेतरी सॅटेलोट म्हणा किंबहुना नेक्सेस म्हणा हे आपण शोधू शकतो का? उपमुख्यमंत्री महोदय, हे आपल्याला चॅलेंज दिलेलं आहे या व्यक्तीने, म्हणजे हे व्यक्ती म्हणून तुमचा विषय नाही किंवा इकडे नाही, सभागृहाचा नाही, पण तो हे सरकार म्हणून की तुम्ही कितीही जरी काही जरी करा तरी आमचे नेक्सेस एवढे आहेत. फरार झालेला आरोपी पण सभापती महोदय 72 तासामध्ये हजर होतो आणि ते दक्षिण भारतामध्ये हजर होतो आणि हजर होत असताना मी लाईव्ह मीडियाला सांगतो मी पळालो नाही, मला पळून लावण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ कोण ना कोणतरी कुठची तरी शक्ती त्याच्या मागे असावी किंवा होईल. आणि म्हणून या बाबतीतली जी तुम्ही बडतर्फ केलं किंवा काय काय कारवाई केली ही तेवढ्यापुरता मर्यादित न राहता ह्याला एका वेगळ्या इंटरनॅशनल लेवलनी बघण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. आपल्या पोलिसांवरती विश्वास आहे तरी देखील तुम्ही काही लोकांना बडतर्फ केलं. एक आरोपी विनय तैना होत्या, त्यांच्या ट्रीटमेंट करणारे एक डॉक्टर होता, त्या डॉक्टरांना पण देवकातेंना तुम्ही अटक करण्याची भूमिका घेतली. परंतु ज्यांनी यांच्यावरती उपचार केला ललित पाटीलवरती, ते संबंधित संजीव ठाकूर यांच्याबद्दल कुठची अटक झालेली नाही, काही झालेली नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ह्याचा नेक्सेस जर सापडायचा असेल तर ह्यांची नार्को टेस्ट, ललित पाटीलची नार्को टेस्ट, डॉक्टर देवकातेची नार्को टेस्ट आणि संजीव ठाकूर यांनाही देखील अटक करून आपण करणार आहात का? हा झाला एक प्रश्न. आणि दुसरा महत्वाचा आहे, मी परत एकदा बोलतो की हा नेक्सेस हा वाढत चाललेला आहे. इकडे आज औषध, इकडे MD मिळाले आहेत, इकडे ड्रग्ज मिळालेले आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत. आणि म्हणून ह्याचा इंटरनॅशनल लेवलला हे करत असल्यामुळे हे प्रकरण आपण सीबीआयला देणार आहात का?
माननीय <clears throat> सभापती महोदय, जो प्रश्न या ठिकाणी भाऊंनी विचारला, पहिल्यांदा तर हे जे अधिष्ठाता होते संजीव ठाकूर यांना कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे आणि त्यांना अटक करण्याची आवश्यकता असेल तर कुठेही मागे पुढे पाहिलं जाणार नाही. शेवटी आपण म्हणजे तुम्ही अटक करणार का आणि मी अटक करणार असं आपल्याला सभागृहात सांगता येत नाही, ती एक न्यायिक प्रोसेस आहे. पण त्या संदर्भात त्यांचे धागेदोरे काही जरी सापडले, कोणाचेच, त्यांचे व्यक्ती म्हणून मी म्हणतच नाही, तर निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई ही या ठिकाणी होणार आहे. आपण जे सांगितलं ती वस्तुस्थिती आहे की एक प्रकारे आंतरराष्ट्रीय स्तरावर हे षडयंत्र चाललेलं आहे. पुढे काही प्रश्न कदाचित आज ते चर्चेला येणार नाहीत, पण जसं मागच्या काळामध्ये आपल्याकडे किनाऱ्यावर वाहून आलेले काही आपल्याला ड्रग्ज सापडले, त्याच्यावर पाकिस्तानचा शिक्का आहे आणि त्याला म्हणजे जे काही त्यांनी पॅकिंग केलं होतं ते मेड इन पाकिस्तान आहे, आतमध्ये ड्रग्ज होते. तर एक हे षडयंत्र चाललेलंच आहे, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात वाईट हे आहे की आपल्याकडे आपल्या देशातले लोक हे वेगवेगळ्या प्रकारे, कारण हे काय क्युरेटेड ड्रग्ज तयार करणं थोडं सोपं आहे, वेगवेगळ्या फॅक्टरीजमध्ये ड्रग तयार होत आहेत. म्हणून आपण जवळपास जेव्हापासनं माननीय देशाचे गृहमंत्री यांनी राज्यांच्या गृहमंत्र्यांची आणि राज्यांच्या डीजीची बैठक घेतली आणि सगळ्या गोष्टी केंद्रीय एजन्सीकडे देण्याच्या ऐवजी तुमच्या ज्या ज्या डेडिकेटेड एजन्सीज आहेत त्यांनी एकमेकाला मदत करा असं सांगितलं आणि त्याची एक व्यवस्था उभी केली. तेव्हापासनं वेगवेगळ्या राज्यांमध्ये इंटेलिजन्स शेअरिंग सुरू झालंय आणि त्यामुळेच आपण बघतोय की रोज आपण कुठे ना कुठे छापा मारतोय, त्या ठिकाणी ड्रग्सचा तो जो काही फॅक्टऱ्या तयार केल्या त्या आपण बंद करतोय. आता जो ललित पाटील आहे, या ललित पाटीलने देखील अशाच प्रकारे काही लोकांना केमिस्ट बिमिस्ट यांना धरून 2020 मध्ये फॅक्टरीच चालू केली ड्रग्सची आणि मग त्यानंतर तो पकडला गेला आणि त्यानंतर म्हणजे जे काही घडलं ते तर आपल्याला माहितीच आहे, त्यातले काही खुलासे मी नंतर देखील आपल्याला करणार आहे. पण मला असं वाटतं की आत्ता या संदर्भात कुठेही कोणालाही पाठीमागे सरकार घालणार नाही, घालू देणार नाही, कोणी असू द्या, कारण हा आपल्या पुढच्या भावी पिढीचा प्रश्न आहे. आणि ज्या प्रकारचा हा अटॅक, हा एक प्रकारचा अटॅकच आहे, हा आपल्यावर होतोय, याचा अतिशय कडक मुकाबला झाला पाहिजे. आणि म्हणूनच पहिल्यांदा आपण नॉर्मली लोक सस्पेंड करतो, पण या केसमध्ये आपण ज्यांचा थेट सहभाग मिळाला त्यांना 311 खाली डिसमिस करून टाकलेला आहे. आणि यापुढे सरकारची पॉलिसी हीच असेल की ड्रग्सच्या केसमध्ये कोणाचा थेट सहभाग मिळाला तर त्या पोलीस अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी डिसमिस केलं जाईल.